Sangli लोकसभेच्या जागेची मागणी शिवसेनेची, राष्ट्रवादीचा संबंध नाही, जयंत पाटलांनी दिलं स्पष्टीकरण. इस्लामपूर कोल्हापूरमधून शाहू छत्रपती यांनी राष्ट्रवादी किंवा काँग्रेसमधून लढावे असा विचार होता. शाहू छत्रपतींची उमेदवारी काँग्रेसकडून पुढे येईल असं दिसते. त्यामुळे शिवसेनेने हातकणंगले आणि SANGLI चा आग्रह धरलेला आहे. यावर अद्याप चर्चा सुरू आहे. त्यामुळे SANGLI च्या जागेबाबत राष्ट्रवादीचा आणि व्यक्तिशः माझा कोणताही संबंध नाही, असे स्पष्टीकरण आमदार जयंत पाटील यांनी दिलं आहे. इस्लामपूर येथे जिल्हा बँकेच्या सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि संचालक दिलीपराव पाटील, ॲडव्होकेट चिमण डांगे उपस्थित होते. पाटील म्हणाले, SANGLI च्या जागेवर काँग्रेस आग्रही होती आणि आजही आहे. मात्र राज्यातील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये चर्चा सुरू आहे. कोणत्याही जागेचा अंतिम निर्णय झालेला नाही. मागील वेळी SANGLI ची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे गेली होती. यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी स्वाभिमानीकडून निवडणूक लढवली. याच मुद्द्यावर शिवसेनेकडून बोट ठेवले जात आहे. मात्र त्यासंदर्भात चर्चा सुरू असून ते म्हणाले, SANGLI त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने एकत्र येऊन जागा लढवावी असा विचार होता. त्यानंतर काँग्रेसचा आग्रह वाढलेला दिसतो. SANGLI च्या जागेची मागणी करण्याची शिवसेनेची भूमिका आहे, त्याच्याशी आमचा संबंध नाही. पाटील म्हणाले, भाजपकडून राज्यात घडलेल्या फोडाफोडीच्या राजकारणावरून सामान्य जनतेमध्ये राग आहे. त्यातून महाविकास आघाडीला जनतेचा चांगला प्रसिचा प्रतिसाद मिळत आहे. हातकणंगलेतून राजू शेट्टींनी उद्धव ठाकरेंचा पाठिंबा घ्यायची भूमिका घेतली होती. मात्र आता त्यामध्ये बदल झाल्याचं दिसत आहे. हातकणंगलेमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा राहू शकतो. Bureau report, S B N Marathi, Sangli.